एटीएम मशीनमधून आपल्या खात्यावर 500च्या 35 बनावट नोटा भरून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी गडहिंग्लजमधील आकाश रवींद्र रिंगणे या तरुणाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. याबाबतची फिर्याद ॲक्सिस बँकेचे गौरव खरबुडे यांनी दिली आहे. या तरुणाकडे बनावट नोटा कुठून आल्या याचा पोलीस शोध घेत आहेत.
गडहिंग्लजमधील आकाश रवींद्र रिंगणे या तरुणानं ॲक्सिस बँकेच्या एटीएममध्ये 500च्या तब्बल 35 बनावट नोटा डिपॉझिट केल्या. एकूण 17,500 रुपयांच्या बनावट नोटांमुळे बँकेची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसात दाखल झाली. ही घटना 17 जून रोजी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान ॲक्सिस बँकेचे ब्रँच ऑपरेशन हेड गौरव खरबुडे यांना एटीएममध्ये बनावट नोटा आल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ गडहिंग्लज पोलिसात धाव घेऊन रिंगणे यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दाखल केली. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय सिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या प्रकारामुळे गडहिंग्लज शहरात खळबळ उडाली असून या बनावट नोटा कुठून आल्या याचा शोध पोलिसांनी सुरू केलाय.